जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आपल्याकडे चैत्र शुक्ल तृतीयेपासून वैशाख शुक्ल तृतीया अर्थात अक्षय तृतीयापर्यंत देवी पार्वतीची गौरी रूपात पूजा केली जाते आणि हा संपूर्ण महिना स्त्रिया एक पारंपरिक सोहळा म्हणून साजरा करत असतात. चला तर मग आपण पण पुढील गीताच्या माध्यमाने देवीची पूजा करूया आणि तिचा आशीर्वाद घेऊया. या गीताची रचना श्रीमती माई खरे यांनी केली आहे व त्यांनीच हे स्वरबद्ध केले आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
मन मानस मंदिरात भुवन सुंदरी पूजियली हृदय कमल आसनावरी. मन मानस मंदिरात भुवन सुंदरी पूजियली हृदय कमल आसनावरी. नयनातील गंगोदक स्नान घातले, शांती क्षमा हळदी कुंकू भाळी रेखिले. नवविध हे भक्ती वसन नेस भरजरी पूजियली हृदय कमल आसनावरी. प्रेम रंग मेहंदीचा काय पाऊला, अहंकार दैत्य मर्दनी का रंगला. पद अंगुली चित्त वेचे जोडवी बरी पूजियली हृदय कमल आसनावरी. श्रद्धेचा सुमनहार त्याग केवडा, सत्कर्मे रंगविला हातीचा चुडा. मंगळसूत्रात सत्य तृप्ती गळसरी पूजियली हृदय कमल आसनावरी. नैवेद्या काय देऊ सांग मी तुला, अन्नपूर्णा तूच देसी अन्न अवनीला. षडरस हे भावाचे जेव मन भरी, पूजियली हृदय कमल आसनावरी. ओवाळू काय तुला सांग माऊली, ज्ञानाची ज्योत अजून नाही उजळली. निरांजन नेत्राचे आरती करी, पूजियली हृदय कमल आसनावरी. तन मन हे अर्पुनिया माय अंबे ग, शाश्वत या सौभाग्या मागुया वर. जोडुनी कर नमविते शिरपदावरी, पूजियली हृदय कमल आसनावरी. मन मानस मंदिरात भुवन सुंदरी, पूजियली हृदय कमल आसनावरी. पूजियली हृदय कमल आसनावरी. पूजियली हृदय कमल आसनावरी.